उपराजधानी nagpurमध्ये काल रात्री वेगवेगळ्या घटनांमध्ये दोघांची हत्या झाली. यशोधरा नगरमध्ये अभियांत्रिकी शिक्षण घेणाऱ्या तरुणाची लग्न समारंभाच्या हॉल बाहेर हत्या करण्यात आली. दोन गुंड प्रवृत्तीच्या आरोपींनी लग्नाच्या ठिकाणावर गोंधळ घातलाय. तर रामबाग परिसरात मित्रानेच मित्राची दगडाने ठेचून हत्या केली. शाब्दिक वादातून हत्येची घटना घडल्याची माहिती मिळाली. तर यापूर्वीही आरोपीवर 70पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. पहिली घटना यशोधरा नगर police स्टेशनच्या हद्दीत अभियांत्रिकीच्या शिक्षण घेणाऱ्या तरुणाची लग्न समारंभाच्या हॉलबाहेर हत्या करण्यात आली. लग्न सुरू असताना दोन गुंड प्रवृत्तीचे आरोपी लग्नाच्या ठिकाणावर येऊन गोंधळ घालत होते. नवरी मुलीच्या भावाने त्यांची समजूत काढून त्यांना तिथून बाहेर काढले. त्याचाच या दोन्ही भावांनी या तरुणाची चाकूने भोसकून लग्न समारंभाच्या हॉल बाहेर हत्या केली. nagpur शहरातील इमामवाडा police स्टेशनच्या हद्दीत रामबाग परिसरात ही घटना घडली. दीपक उर्फ सोनू वासनिक नावाच्या गुंडांची त्याचाच मित्र असलेल्या आकाश मेश्रामने दगडाने ठेचून हत्या केली. दीपक उर्फ सोनू वासनिक सराईत गुंड होता, तर त्याच्या विरोधात वर्धामध्ये तब्बल 70पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते. दोनच दिवसापूर्वी तुरुंगातून सुटका झाल्यानंतर दीपक nagpurात आपल्या मित्रांना भेटायला आला होता. मद्यपान केल्यानंतर क्षणिक शाब्दिक वाद होऊन ही हत्येची घटना घडल्याची माहिती मिळाली.